नमस्कार. साहित्य जल्लोष आणि संपूर्ण टीमचं खूप खूप मनापासून अभिनंदन, कारण दोन दिवसांचा हा साहित्यिक सोहळा वसई नगरीमध्ये इथे पार पडतोय आणि त्याची सुरुवात जे उद्याचे आहेत, ज्यांच्यामुळे आपला भारत घडणार आहे, त्या तरुण पिढीने आजची सुरुवात केली आहे. आणि मगाशी काव्यवाचन स्पर्धा झाली, स्वरचित काव्यवाचन स्पर्धा आणि आता कथाकथन स्पर्धा झाली. तर मुलांनो, मला तुम्हाला बिलकुल तुमचे कान पकडायचे नाही आहेत, पण काहीतरी सूचना मात्र नक्की करायची आहे. आपल्यामध्ये प्रतिभा असते, तिचा स्पर्श आपल्याला झालेला असतो, फक्त एकच की त्या प्रतिभेला फुलवायचं कसं हे आपल्या हातात असतं. मगाशी प्रथमेश दादाने सांगितलं भरपूर वाचा, मीही तेच सांगेन, भरपूर वाचा, वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य वाचा, जेणेकरून तुम्ही जेव्हा इथे सादरीकरण कराल आणि त्यातूनही स्वरचित कथा सादर कराल त्यावेळेला तुमच्या कथेला काहीतरी बेस असेल आणि त्या बेसने तुमचा बेस म्हणजेच पाया तयार होईल. ज्या मुलीने स्वरचित कथा सादर केली तिचं खरंच मनापासून अभिनंदन, काहीतरी चांगलं लिहिण्याचा, नवीन विचार मांडण्याचा प्रयत्न केलास, पण त्या नवीन विचारामागे जी प्रेरणा होती त्या प्रेरणेला तुला थोडंसं, जसं पेन्सिल शार्प करतो ना आपण, तसं अजून शार्प करणं गरजेचं होतं. ते तू करशील, जसं जसं वय वाढेल आणि ती कथा पुन्हा वाचशील तेव्हा तुला कळेल की याच्यामध्ये काय कमी होतं, मला काय टाकायला पाहिजे होतं. म्हणजे घरी आई छान उपमा वगैरे करते आणि मग वरती शेव भुरभुरून देते, कोथिंबीर घालते, छान खोबरं ओलं घालते, एक लिंबाची फोड ठेवते, मग त्या उप-, उपम्याला जास्ती चव येते ना. तसंच त्या कथेचं सुद्धा असतं, चांगली झणझणीत फोडणी त्या कथेला बसायला पाहिजे, मग आपोआपच त्याचा स्वाद सगळीकडे जाईल. काही कॉमन गोष्टी, अ, तुमच्यामध्ये आढळल्या, त्या सांगाव्याशा वाटतात. ते म्हणजे कथा नेहमी आपलीशी करून घ्यावी. माझी आहे ती कथा, भले ती दुसऱ्या लेखकाने लिहिली आहे, पण ती कथा माझी आहे, आज मी सांगणार आहे त्या कथेला. त्यामुळे कथेची भाषा ही बोली असावी. म्हणजे काय, तर झाले गेले केले सांगितले हे पुस्तकी झालं, पण झालं गेलं केलं सांगितलं हे बोली झालं. आणि ते जितकं बोलीमध्ये जाईल तितकं पटकन समोरच्यापर्यंत पोचेल. आता एक उदाहरण देऊ. जर मी तुम्हाला असे सांगितले की तुम्ही सगळ्यांनी कृपया नीट बसावे आणि माझे बोलणे ऐकावे, एकमेकांशी बोलू नये, कंटाळवाणं वाटेल ना ऐकायला?
पण जर मी सांगितलं सगळ्यांनी छान बसा, माझं बोलणं ऐका, एकमेकांशी बोलू नका, तुम्ही पटकन आपलंसं करून घ्याल. हे जे आपलंसं करून घेणं असतं आणि मग त्याचं सादरीकरण असतं, त्यावेळेला जो जी कथा आहे त्याचा गाभा आहे, त्याचा आशय आहे, त्याची सुरुवात आहे, त्याचा शेवट आहे, हा प्रभावीच होतो. कारण कथेला सुरुवात असते, मध्य असतो आणि अंत असतो. आणि ते तिन्ही असं छान चकचकीत दिसावं लागतं, नाहीतर मग अच्छा सुरू झाली कथा, अरे संपली का, असे समोरच्याला प्रश्न पडतात. तर ते प्रश्न कोणाच्याही मनात येऊ द्यायचे नाही, त्याची जबाबदारी त्या कथाकथनकाराची असते. ठीक आहे. दुसरं, कथेचं एक व्याकरण असतं. मराठी भाषा व्याकरणाने अलंकृत आहे, सालंकृत भाषा आहे आपली. मग ते अलंकार मराठीचे व्याकरणातले जे आहेत ते छान ठसठशीत दिसायला हवेत. जे लेखकाने into inverted comma, into inverted comma, विरामचिन्ह, हां, तर ती जी आहे ती व्यवस्थित त्या कथेमध्ये यायला हवी, ती दिसायला हवीत. पॅरेग्राफ बदललाय कथेचा हे कळायला हवं, कारण त्या कथेचं ते व्याकरण असतं आणि ते आम्हाला छान दिसावं लागतं. कथा एक सलग लिहिली आहे का पॅरेग्राफ वगैरे न पाडता? नाही ना, पॅरेग्राफ आहेत ना, कारण विषय बदलत गेले आहेत ना. मग ते विषय बदललेले आम्हाला कसे कळतील? ते तुमच्यामुळे कळतील की अच्छा पान बदललं, विषय वेगळा झाला, मग आजी आली, मग एखादा मुलगा आला, मग मध्ये मांजरच आली. हे कधी कळेल? जेव्हा तुम्ही आम्हाला सांगाल तुमच्या आवाजातून. त्यामुळे कथेचं व्याकरण सांभाळणं सांगताना सुद्धा, लिहिताना तर सांभाळायला पाहिजेच, पण सांगताना सुद्धा, कथा कथन करताना सुद्धा हे व्याकरण सांभाळायचं. अ, गोष्टीचं तात्पर्य सांगणं महाविद्यालयीन गटामध्ये अपेक्षित नाही. लहान असताना बरोबर आहे. मग या धड्यावरून तू काय शिकलास, या गोष्टीवरून तू काय शिकलास, खोटं कधी बोलू नये, बरोबर आहे. पण महाविद्यालयात गेल्यानंतर एक गोष्ट सांभाळायची की तुमचा शेवटच असा करायचा की समोरच्याला त्या गोष्टीमध्ये काय सांगितलंय हे कान टोचल्यासारखं सांगितलं गेलं पाहिजे. हां, अजून एक त्याच्यामध्ये ॲड करते. आपल्याकडे कथा, गोष्ट, प्रवचन, निरूपण याचा गाभा कथन असला ना तरी त्याच्यामध्ये वैविध्य आहे. गोष्ट सांगताना लहान मुलाला एकदा काय झालं माहिती आहे का, आटपाट नगर होतं अशी सुरुवात करतो. जेव्हा कथा सांगतो, फार फार वर्षांपूर्वी तिथे एक राजा राहत होता आणि मग जे काही घडलं.
प्रवचन करत असताना संत रामदास म्हणाले, संत एकनाथ म्हणाले, संत तुकाराम, अशी सुरुवात होते. त्या प्रवचन आणि निरूपणामध्ये प्रत्येक एका प पॅराग्राफ नंतर तुम्हाला एखादं भजन, ओवी, दिंडी, साकी, कामदा घ्यावी लागते, कारण ते त्याचे नियम आहेत. पण कथेमध्ये कथाकाराने जे सांगितलंय तेच पोचवायचंय आणि त्याच्यावरती एकही वाक्य स्वतःच्या मनाचं ॲड करायचं नाही आहे आणि ते नाहीच आहे. तुम्हाला अधिकारच नाही. हां, एखादं आणि बरं मी काय म्हणतो, चालेल, पण अचानक त्याची सगळी वाक्यरचना बदलली आणि सादर केली नाही करायचं, कारण त्या कथे कथाकाराने लिहिताना त्याच्या रक्ताचं पाणी केलं, हे लक्षात ठेवायचं. ओके, शेवट. आपल्याकडे व्याकरणामध्ये आपल्याला शिकवली गेली आहेत व्यंजनं, शिकवली गेली आहेत ना सगळ्यांना लहान असताना? काय आहेत? कंठव्य, तालव्य, दंतव्य, औष्ठ्य, हे सगळे वर्ण शिकवले गेलेत ना? मग आपण वापर करतो का? फ हा मराठीत नाहीच आहे, तो इंग्रजीमध्ये आहे, पण आपण सरळ बोलताना फक्त म्हणतीये, नाही, चुकलंय, शून्य मार्क. फक्त फचा उच्चार हा फच झाला पाहिजे, ढचा उच्चार हा ढच झाला पाहिजे, ळचा उच्चार ळच झाला पाहिजे. मग भाषा ती प्रमाण असो किंवा बोली. वर्ण, उच्चार, स्पष्टता जितकी असेल तुमचे विचार, तुमचा मेंदू हा कायम तल्लख आणि जागरूक राहतो. हे मानसशास्त्र आहे आणि ते समजून घ्या. जर ती कथा बोलीभाषेतच लिहिली गेली असेल, व्यंकटेश माडगुळकर आहेत, दमा मिरासदार आहेत किंवा अजून अनेक लेखक आहेत ज्यांच्या बोलीभाषेतल्याच कथा आहेत, मग त्या कथा त्या भाषेमध्येच सादर करा. एका मुलाने आत्ता तूच, तुझी आई सातारची होती ना? नाही, कोल्हापूरची, आ लातूर ना? मग ती मेल्या मुर्दा बसवला तुझा, ही इतक्या शहरी भाषेत म्हणेल नाही ना? त्या भाषेला ठसका आहे की नाही? मेल्या मुर्दा बसवला तुझा असंच बोलेल ना ती, ती दातोटच खाईल ना? मग ते खायला हवे. जर तू लिहिली आहेस आणि त्याच्यामध्ये हे घातलंयस तर मग त्याला न्याय दिला गेला पाहिजे. आपण जर ती शहरी भाषेत हळू बोल असं असेल तर हळू बोलच गेलं पाहिजे. तू किंकाळून हळू बोल असं नाही सांगू शकत. त्यामुळे त्या शब्दांकडे लक्ष द्या. लेखकाने काय म्हटलंय हे कदाचित दोन तीन वाक्यांनंतर लिहिलेलं असतं. तो रागाने म्हणाला, पण मग आधीची तीन वाक्य जी रागाने म्हणाली आहेत ती म्हणायला हवीत ना.
बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, त्याचा विचार करा. कथा लिहिताना त्याच्या भावना, ती त्याची कथेची आयदर प्रिंटआउट मोठ्या अक्षरात काढा, नाहीतर स्वतःच्या हाताने कथा लिहा त्या पुस्तकामधली आणि त्याच्यावरती भावना लिहा. तुमचा कथेचा जो सादरीकरणाचा जो पेपर आहे ना, म्हणजे सादरीकरणाच्या अगोदरचा, तो पूर्ण रंगीबेरंगी पाहिजे. कुठली भावना कुठे, आवाजाचा चढउतार कुठे, कुठे मी पॉज घेतलाय, कुठे माझा संवाद आहे, कुठे माझा मध्य आहे, हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर ती कथा सादर करत असताना झरझर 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 आलं पाहिजे, तरच ती कथा प्रभावी सादर होते. भाषण करणं वेगळं, कथाकथन वेगळं, अभिवाचन त्याहून वेगळं. आपण सगळं जंबलअप करतो. कविता वाचन हा अजूनच वेगळा मुद्दा आहे. ह्या आपल्या ज्या ललित कला आहेत ना, ह्या एकमेकांवरती अवलंबून जरी असल्या तरी प्रत्येक कला ही स्वतंत्र आहे, तिचं स्वतःचं वैशिष्ट्य आहे, तिला स्वतःचे नियम आहेत, जरी ते लिखित नसतील तरीसुद्धा आहेत. जुन्या लोकांनी जे काम केलंय आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या विचारांनी थोडीशी साखर पेरणी करायची आणि मग ते विचार पुढे न्यायचे, तरच ते गोड लागतील. पुढच्या पिढीपर्यंत गोड आधी पोचतं, तिखट, तुरट, खारट, कडू हे सगळ्यात शेवटी. कथाकथन हे गोड ऐकायला आलं पाहिजे. मग ती कथा शूरवीराची असू देत, ती कथा गूढ असू देत, ती कथा अतिशय करुण असू देत, ती कथा अतिशय हास्य र-, रसामधली असू देत, एखादी कथा शृंगार रसातली असू देत, हे सगळे नवरस तसेच्या तसे तुमच्याकडून प्रेक्षकांपर्यंत पोचले पाहिजेत, तरच कथा सुंदर होते. मला एवढंच सांगायचं होतं. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. मला खूप शांतपणे ऐकून घेतलं. Thank you.